Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
माहितीच्या अधिकाराच्या पत्राबाबत तिर्लोट ग्रामपंचायतकडून कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नव्हती. ग्रामसेवकांचा मोबाईलही बंद असायचा. त्यामुळे तिर्लोट आंबेरी येथील ग्रामस्थांनी देवगड पंचायत समोर उपोषण पुकारलं होतं. परंतु गटविकास अधिकारी यांच्याकडून लेखी पत्र मिळाल्यानंतर ग्रामस्थांकडून उपोषण स्थगित करण्यात आलंय.
नमस्कार, मी गोपाळ पांडुरंग सारंग उर्फ दादा सारंग, तिर्लोट आंबेरीचा ग्रामस्थ. माझ्यासोबत ग्रामपंचायत सदस्य रवींद्र जुवाटकर आहेत, दुसरे ग्रामसभा सदस्य सुनील तिर्लोटकर आहेत, त्याचप्रमाणे आमच्या बहीण स्वाती सावंत यासुद्धा उपस्थित आहेत, तसंच ग्रामस्थ आमचे किशोर मयेकर आणि अमोल गिरकर हे सुद्धा उपस्थित आहेत. गेले 9 महिने म्हणजे साधारणतः 23/9/2023 रोजी मी ग्रामपंचायती तिर्लोट ग्रामपंचायतीमध्ये एक माहितीच्या अधिकाराचा अर्ज दिला होता की त्या संदर्भात जी आमच्या गावात चालणारे विकास कामं आहेत त्या संदर्भात मला माहिती मिळावी. परंतु त्या ह्या 9 महिन्यामध्ये ग्रामसेवक श्री हडपीडकर साहेब ह्यांनी आत्ता हे कुठल्या पद्धतीने सपोर्ट केला नाही. त्यांनी साधं पत्रही मला दिलं नाही की बाबा आम्ही तुमच्या ह्या विषयावर काय हे करतोय, पुढे काय काय तुमची तयारी चालली ती. त्याच्यानंतर मी अपील केलं देवगड पंचायत समितीमध्ये. ते अधिकारी सन्माननीय बिर्जे साहेब यांनी सुद्धा हडपीडकरांना साहेबांना हे दिलं, आदेश दिले की त्यांनी लवकरात लवकर त्याच्या संदर्भात पत्रव्यवहार करावा. परंतु आज आतापर्यंत त्यांनी पत्र कुठल्या प्रकारे न केल्यामुळे आज ही आमच्यावर वेळ आली आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे जे सन्माननीय मुख्यमंत्री किंवा बाकी जण सांगतात की स्वच्छ कारभार, सुंदर कारभार किंवा पारदर्शक कारभार, हा पारदर्शक कारभार आम्ही या ठिकाणी बघतोय. गेले 9 महिने आम्हाला साधं माहितीच्या अधिकाराचं उत्तर मिळू शकत नाही, हे फार मोठं दुर्दैवाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी सकाळपासून आम्ही सर्वजण बेमुदत उपोषणाचा इशारा दिल्यानंतर इथल्या आमच्या गटविकास अधिकारी सन्माननीय वृषाली ताई मॅडम, यादव मॅडम यांनी आज आम्हाला हे दोन दिवस त्यांच्याकडे वेळ मागितला आहे. आणि हे पत्रक आहे की 2 दिवसामध्ये कुठल्याही पद्धतीत हडपीडकरांवरती त्यांची जी काही खातेनिहाय किंवा चौकशी करून आणि जे पेपर आहेत म्हणजे ज्याची मी मागणी केली होती ती मागणीसुद्धा त्या लवकर आज 2 दिवसात ते आम्हाला मिळून देणार आहेत. त्यांनी ग्वाही दिली आणि तसं त्यांनी पत्रकसुद्धा दिले. त्यामुळे आज त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आजचं हे आंदोलन मागे घेतोय. धन्यवाद. प्रत्येक वर्षामध्ये तिर्लोट ग्रामपंचायतीमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून निधी जो उचलला जातोय तो निधी त्या संबंधित कामावरती वापरला जात नाही किंवा वापरला असेल तर एका उदाहरण दाखल मी सांगतो की जुनी जी ग्रामपंचायत इमारत होती आता तोडली, त्याच्या समोर जी एक छोटीशी टाकी बसवली होती 2 बाय 2.5ची, त्या टाकीचं बांधकाम जे 65,000 दाखवलं होतं ते 65,000 होत नाही. काही शाळांमध्ये तिर्लोट आंबेरीमधील एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये एका माजी विद्यार्थ्यांनी रंगरांगोटीसाठी 34,000 रुपयाचा चेक दिला, पण ते बिल ग्रामपंचायतीतून काढलं गेलं. असे बरेचसे भ्रष्टाचाराचे हे आहेत. आत्ताच हल्ली स्वातीताईंनी 8,56,000चा एक मोठा भ्रष्टाचार आयुष सेंटरमध्ये, जे कोल्हापूरला ते त्यांचं ऑफिस आहे, ते पेपर नसताना सुद्धा त्याला पैसे सोडले गेले आणि ती जी संबंधित वस्तू होत्या त्या काही शाळेत दिल्या गेल्या, काही शाळेत दिल्याच नाही गेल्या आणि अतिशय निकृष्ट दर्जा, टेबल तुटके होते, खुर्च्यांचं सुद्धा काही थांगपत्ता नव्हता.
पैसे सोडले गेले. निकृष्ट दर्जाच्या.
आणि ते ज्यावेळेला यांनी चौकशीची मागणी केली, यांनी स्वतः उपोषण केलं, त्यावेळी तिकडच्या अधिकाऱ्यांनी ती थारासारा करून काही पुरावे घुसवण्याचा प्रयत्न केला, पण रवींद्र जुवाटकर, स्वातीताई आणि सुनील तिरोडकर या लोकांनी जेव्हा त्यांना पकडलं आणखी त्यावेळी त्यांना त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी ते पेपर दिले नाही आणि त्या भ्रष्टाचारावरती त्यावेळेचे विद्यमान हे ग्रामसेवक पाताडे यांच्यावरती तो शासकीय कारवाई झाली, त्यांना निलंबित करण्यात आलं.
पाताडे. शासकीय कारवाई.
पण आमची अशी मागणी आहे की पाताड्यांबरोबर जे अजूनही जे लोक ह्या भ्रष्टाचार गुंतले आहेत, बरबटलेले आहेत, ज्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांची सुद्धा नाव पुढे यावे आणि त्यांना सुद्धा शासनामार्फत, पोलीस स्टेशनमार्फत त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बरबटलेले हात. शिक्षा झाली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.